चल वापिस तिथं ट्रॅकसूट घेऊन तरी चालले, ट्रॅकसूट घेऊन तरी चालले चाल ना.
आणि त्यानुसार ते प्लॅनिंग केलं.
मॅथ रिव्हिजन कसं करू? मॅथसाठी जे जे टॉपिक वीक आहेत ना, त्याचे त्याचे ते दीपक भाटी सरांनी वन शॉट टाकले आहेत यूट्यूबवरती, ते पहा. वन शॉट आणि रामबान सिरीज जर तुम्ही क्लिअर केले तर तुमचे मॅथमध्ये आरामात पंधरा प्लस बसतील. This year Maharashtra Naxal area made Gondia not ही आहे, फक्त गडचिरोली आहे. कट ऑफ कमी जाईल का? गोंदिया डिस्ट्रिक्ट नक्सल मुक्त झाला, त्याच्यामुळे आता तो नक्सलमध्ये राहिला नाही. आता त्याचा कट ऑफ वाढणार आहे. भावांनो, चौदा जण लाईव्ह आहेत आणि दोनच लाईक आहेत. बघा, तुम्ही लाईक करत ना. गडचिरोलीचा कमी जाईल का? गडचिरोली नक्सलमध्ये आहे तर त्याचा कॉस्ट कमीच जाईल.
हट्टून रे.
काय करतात?
आता ते पहिले हांग गरम आहे तर हाय जम्प मारतो आणि मग लॉंग लॉंग जम्प मारतो, मग स्ट्रेचिंग आणि हे करीन. हा.
हाय जम्प मारताय.
हम्म. कुठे गेलं रे ते लाकूड आपलं? तिथे तोडताड होईल आहे सगळं. ते काळी हे आहे तिथं अंदर. ते पोरं मला दाखवत राहा. चौदा लाईव्ह आहे, तू वाचते मग वाचते. नाही, कमेंट वाचत होते आणि सांगत नाही मग त्याच्यावर काय आलं.
करू.
लेटेस्ट कमेंट आहे. बाहेर नको जाऊ हा. बाहेर गेलं की ते निघून जातो. अरे इथून काय बांधायला काय बुवा, काय बोला ते काय ते टिमकं होते काल, तेही गमावून टाकले कुठे.
तुला दाखवू आहे. अरे त्रेपन्न जण लाईव्ह आले रे.
पण
हो.
त्याच्या प्रश्न विचारू विचारू सांगत होते. म्हणजे काय विचार राहिले पोरं.
आर डब्ल्यू एचा पंचवीस मॉक टेस्टला तुला किती मार्क्स आहेत?
मोठ्यानं माफ वाचत जाणार रे.
किती मार्क्स आहेत तुले टेस्टमध्ये आर डब्ल्यू ए रेल्वेच्या?
रेल्वे.
हे आर डब्ल्यू ए काय?
मॉक टेस्ट मध्ये काय?
हं?
मॉक टेस्ट मध्ये व्हिडिओ टाकलेला आहे बाबा, आपण पाहून घ्या.
व्हिडिओ टाकलेला आहे, बघून घ्या.
त्याचे नाही जात आवाज, माझ्या ह्याच्यातून जाते इयरफोन.
गडचिरोलीचा कट ऑफ कमी जाईल काय?
गडचिरोलीचा कट ऑफ जाईन कमी जरा.
This year Maharashtra Naxal area not.
वरचे नको, लेटेस्ट वाच, वरचे नको वाचू. मला दाखवत राहा त्याच्यात मला ते पोरं मी
हो. Captain Subhash Nagar.
कोणा कोणाची हा.
Captain Subhash Nirmale.
Nirmale. पहिले होतं उदडी.
R W is a good test, but it is not enough.
तो टांगा राहते
जरा खाली बनव. पाहू ना.
हं? वर झालं काय?
खाली आहे, खाली. कुदल्या तर गेलं पाहिजे तेवढं काय.
बस काय झालं काय, जमलं काय?
हो.
लॉंग जम्प हाय जम्प मारून दाखवतो भावा दिल्ली पोलीससाठी. दिल्ली पोलीस मध्ये चांगले मार्क आहेत आपल्याला जरा. ते ग्राउंड जमला पाहिजे. कारण की त्या खोटा
काय कुठे आहे व्ह्यू? कुठे दिसतात? किती जण लाईव्ह आहेत? किती जण पाहून राहिले तुला? कुठे दिसतात? पंधरा हे. पण ते कोणचे आहेत ते नाही दिसत.
ते नाही दिसत.
नाही का? जाऊ दे. जमत नाही, खाली घ्या लागते जरा. अरे डब्ल्यू एचा टेस्ट किती जाईल? आठ जण आले.
मला दाखवत राहील त्याच्यात रे तू. पहिल्यातले का ते ग्राउंड नाही का भलती दिवार. मला दाखवते.
तू दिसून राहिला ना? मस्त मस्त. ते आज ऐकत आणू आपण.
ती काळी पळायला पाहिजेत माहित आहे काय?
ते आणू नका ते लॉंग जम्पचं. हा, ते तसं चांगले असं सरळ ठिकाण लावत जाऊ.
हा
है की नाही? हाय हाय हाय. हार्डवेअर वरून आणू आज आपण ते पाईप. हम्म
आता मारतो काय?
दिसून राहिला ना तू पुरा? मार. जमली.
जमलं डबल ॲथलेटिक्स. हम्म.
धक्का लागतेच त्याला, ती धक्का लागला की काळी पडते.
आणि धक्का लागून जर पडली नाहीत मग? बेकार आहे रे भाऊ.
होती आल्या थांबा नाही लागत आणि अंतर बी लय खाली व्हायला बरं.
ते आज मापाचं करून आणू आपण.
ते पाना लागते.
डायरेक्ट ते पाईप आणू ना, है की नाही? का रे? बरोबर. अर लागलं काय? दाखव पाहू दे. घासला पाय.
नाही काय आहे तर तुला ग्राउंड पाहिजेत बा चांगलं का.
अटी काहीच अटी काहीच मी मारायला नाही पुरत.
हे लावल्या का मला होती ना लॉंग जम्पचं ना रनिंगचं बरोबर ना लॉंग जम्पचं होत नाही.
<laughs> याच्यात बोलू नको.